तर मी सध्या टेंभुर्णी शहरामध्ये आहे. एकीकडे सरकार लेक लाडकी लाडकी बहीण योजना अशा नावाने योजनेचा उल्लेख करीत तरी याच सरकारची एक लाडकी बहीण गेल्या सहा ते सात दिवसांपासून पोलीस स्टेशनच्या बाजूलाच न्यायाच्या प्रतीक्षेत बेमुदत उपोषण करीत आहेत. मात्र याकडे ना सरकारचं लक्ष आहे ना प्रशासनाचे कुठले अधिकारी. ज्या लाडक्या बहिणीला माहेरच्या घरातील उंबरा ओलांडण्याचं माहीत नव्हतं, पण तीच लाडकी बहीण आज आमरण उपोषण करीत आहे. नेमकं प्रकरण काय? पेशाने वकील असलेला पण यांचं याच पेशाला वकील नावाला काळीमा फासला गेलाय. नात्याने दीर असलेले निलेश भोसलेंसह त्यांच्या सर्व कुटुंबाने लोखंडी रॉडने मारहाण करीत विष पाजण्याचा देखील प्रयत्न केला गेला असं यांचं म्हणणं आहे उपोषणकर्त्याचं. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे खासदार आपल्या सोबत आहेत. अ, साहेब, काय सांगाल? आज एकीकडे आज एकीकडे सरकार अ, लाडकी बहीण योजना, ते तीच लाडकी बहीण आज न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आंदोलन करत असताना दिसून येत आहे.
एक आपले सर्वांची भगिनी चित्रा सतीश भोसले यांना काही दिवसापूर्वी अमानुषपणे मारहाण झाली. म्हणजे इतक्या थर्ड डिग्री तर मारहाण केली, म्हणजे ती महिला दाखवू शकत सुद्धा नाही अशा ठिकाणी तिला मारहाण केली. त्या बाबतीत स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे ते तीनशे सातचा गुन्हा सुद्धा दाखल झाला. मी आता संबंधित पोलीस स्टेशनचे पी आय पवार साहेबांशी भेटलो. आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या जिल्हाध्यक्षा शिंदेताई पण बरोबर होत्या, त्यांचे बंधू बरोबर होते. आम्ही सर्वांनी त्या पोलीस स्टेशनचा तपास कशा पद्धतीने चालू आहे त्याबाबत पोलीस स्टेशनची चर्चा केल्यानंतर त्यांनी सी डी आर त्या आरोपी जे आडो आरोपी या आमच्या भगिनीचे दीर आणि दोन जावा अशा चार आरोपी त्यामध्ये केलेले आहे. त्यांचे सी डी आर पण काढले. काही नातेवाईकांचा तपास आम्ही त्यांना बोलवणं पण झालेलं आहे.
गेली एक महिना झाला या दर संदर्भात ही घटना घडून अद्याप देखील मेन जे आरोपी आहेत ते देखील अटक होण्यावर अटक झाली नाही. कुठेतरी पोलिसांचं अपयश म्हणावं लागेल.
काहीतरी संतोष नावाचा एक आरोपी अटक झालेला आहे. तीन आरोपी अटक करायचे राहिलेले आहे. पण त्यांनी सांगितलं की तात्काळ आम्ही त्या आरोपींना अटक करण्यासाठी प्रयत्नशील आहोत असं त्यांनी आश्वासित पण केलेलं आहे. पण ठीक आहे, अशा घटना बऱ्याच ठिकाणी घडत असतात. पुण्यामध्ये सुद्धा एक हगवणे कुटुंबातली एक घटना आणि दुसरी घटना ही ही जी घटना आहे अतिशय भयानक कृत्य जे आरोपी त्यांनी केलेलं आहे. तर मी संबंधित पी आयला सुद्धा सांगितलं की आपली भगिनी आहे, पद्धतीने आपण हिला न्याय दिला पाहिजे. शेवट एका भगिनीला आपण जर न्याय देऊ शकलो तर पडद्याच्या आड रडणाऱ्या अनेक भगिनींना सुद्धा त्या ठिकाणी अप्रत्यक्षरित्या न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही.
पेशाने हा संशयित जे आरोपी आरोपी आहे ते पेशाने वकील आहेत, कुठेतरी अटकपूर्व जामिनासाठी हा खटाटोप चालला असेल.
तो आरोप तो स्वतः वकील असल्यामुळं अटकपूर्व जामीन मिळवण्याच्या प्रयत्नात शंभर टक्के असणारच आहे. आणि त्यांनी मारहाण करताना सुद्धा अशा ठिकाणी मारहाण केली की ती माझी भगिनी ती अशा दाखवू शकत नाही अशा ठिकाणी मारहाण केली. पण निश्चित फोटो पाहिल्यानंतर मन कुठंतरी एकदम हेलावल्यासारखं वाटलं. मी पंढरपूरच्या वारीच्या वारीकडे जात असताना त्या यात्रेच्या नियोजनाच्या संदर्भात तर मला सुद्धा राहवलं नाही. आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे आणि त्या भगिनीच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे ही माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा वाटलं. म्हणजे अतिशय क्रूर ही घटना घडलेली आहे. तर माझी आपणाद्वारे सरकारला सुद्धा एक सांगू इच्छितो की अशा ज्या घटना घडतात त्यामध्ये कडकात कडक कायदे सुद्धा झाले पाहिजे आणि त्या आरोपींना कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे.
तर हे होते अ, खासदार निलेशजी लंके. कॅमेरामन अतुल पवारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, टेंभुर्णी.